देवेंद्र फडणवीस साहेबाला ही एक शेतकऱ्याची विनंती आहे. मी जातीसाठी नाही पण मातीसाठी लढणार माणूस आहे सर. मी एक शेतकरी आहे. मी जातीसाठी नाही पण मातीसाठी लढणार एक शेतकरी आहे सर.
काय सांगावं साहेब, चूल विजली, भिंत खचली, मोडला नाही पाठीचा कणा, पाठीवर ते हात फिरून नुसतं लढ म्हणा. पण लढायचं कसं? जर जमीनच नाही राहिली तर लढायचं कसं?
आज आम्ही दहा दहा क्विंटल एकरी घरात कापसा आले असते, दीपावलीला आमचा सण झाला असता. आता सण करायचा कसा? आणि सरकारने दिलेले पाच हजार रुपये अगर आठ हजार रुपये हेक्टरी, त्यात आम्ही रान नीट करायचं का सण करायचा?
कुठं पेरू? जमीनच नाही, पेरायचं कुठं? उगवण कुठं? गोटे खायचे का आता? आम्हाला एवढंच वाटतं की ज्या जमिनी गेल्यात त्यांचं पुनर्वसन काहीतरी करावं सरकारनं.
बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीनं शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे. या ठिकाणी जे नदीपात्र आहे तर नदीपात्रानं पात्र या ठिकाणी जे त्याचं वाहतं पात्र ते बदललं आणि पूर्ण शेतामध्ये जे शेत आहे त्यालाच पात्र करून या ठिकाणी नदी जी आहे ती नदी वाहते का आपण पाहू शकता. या ठिकाणी मी सध्याला सिंदफणा नदी काठावरती आहे. या ठिकाणी बंधारा आहे आणि बंधाऱ्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या सिंदफणा नदीला महापूर आला होता आणि या महापुरामध्ये नदीनं पात्र बदललं आणि शेतालाच आपल्या कवेमध्ये घेतलं आणि जवळपास या ठिकाणी आठ ते दहा एकरमध्ये जे आहे ते नदीचं पात्र जे आहे ते आलेलं आहे. या ठिकाणी शेतपिकं तर वाहून गेलेच आहेत, मात्र या ठिकाणी जे शे जे शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी देखील वाहून गेल्यात. यामुळं जगावं कसं, पेरावं नेमकं कुठं पेरावं असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडलेला आहे. हे शेतकरी आपल्यासोबत आहेत ज्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. काय सांगाल, तुमचं कशा कशाचं नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये काय होतं आणि काय काय वाहून गेलं?
काय सांगावं साहेब, चूल विजली, भिंत खचली, मोडला नाही पाठीचा कणा, पाठीवर ते हात फिरून नुसतं लढ म्हणा. पण लढायचं कसं? जर जमीनच नाही राहिली तर लढायचं कसं? हत्यारच सोबत नाही तर कसं लढायचं? काय करायचं? पुढचा प्रश्न, तुम्ही पाच किलो दहा किलो अन्नधान्य देता पण आमची जिंदगीच कडेला न्यायची. असं वाटतं की नुसतं पुराण्या जमीनच नाही गेली, त्यात आपण जर गेलो असतो तरी तरी निवांत झालो असतो. हे अनेक प्रश्न आहेत, बकासुरासारखे अनेक प्रश्न आ करून उभा आहेत. मुलीचं लग्न आहे, मुलाचे शिक्षण आहे, तर काय करायचं? जमीनच नाही राहिली, आता कुठं पेरू? नदीत पेरू, गोट्यात पेरू, दगडात पेरू, कुठं पेरू? जमीनच नाही, पेरायचं कुठं? उगवण कुठं? गोटे खायचे का आता? आम्हाला एवढंच वाटतं की ज्या जमिनी गेल्यात त्यांचं पुनर्वसन काहीतरी करावं सरकारनं, पुनर्वसन करावं तर काहीतरी टिकन शेतकरी. नाहीतर हे उभे तुम्ही उभे पिकं गेले त्याला पाच दहा हजार देताना ह्याचं नुकसान भरपाई होईल, पण ज्या जमिनी गेल्यात त्याचं पुनर्वसन काहीतरी करायला पाहिजे. का पेरणार कुठं? दगड गोट्यात पेरणार, दगड गोटे खाणार, काय खाणार शेतकरी? खाणार काय? ह्याचा आ करून प्रश्न उभा आहे सर. काय करावं शेतकऱ्यांना? सांगा ना, सांगा सरकार, मायबाप सांगा. आम्ही जर माजलगावच्या तळ्यात वाहून गेलो असतो तर ते तरी बरं झालं असतं, किमान चिंतामुक्त तरी झालो असतो. वैकुंठवासी गेले असते काहीतरी चिंतामुक्त, मागचे कसे बी गेलो, काय करायचं आता? जगून उपयोग काय?
काय उपयोग जगून? करायचं काय? हा मोठा प्रश्न, यक्ष प्रश्न आहे मोठा. काय करायचं? याचं उत्तर काय?
आपण पाहता ह्या
याचं उत्तर बघा तुम्ही, उत्तर कुठं शोधत आहे का? याचं उत्तर एकच आहे की ज्या जमिनी खरडून गेल्या त्याचं पुनर्वसन काहीतरी झालं पाहिजे. दोन एकर तीन एकर ज्या जमिनीच्या काही शेतकऱ्याच्या जमिनी गेल्यात त्याचं कुठंतरी पुनर्वसन व्हायला पाहिजे. पुनर्वसन जर झालं त्या शेतकऱ्याचं तर तर शेतकरी कुठंतरी उभा राहील, काहीतरी त्याला खायला मिळेल. नाहीतर पाच हजार दहा हजार देताल त्याला काय ते महिनाभर पुरत नाहीत, दोन महिने जास्तीत जास्त दोन महिने पुरतील, बाकी जिंदगी त्याची कशी कटवायची, कशी कटायची सांगा मला सरकार तुम्हीच. त्याचं कुठंतरी पुनर्वसन करा एवढीच विनंती.
एक ना अनेक प्रश्न या शेतकऱ्यांपुढं आ करून या ठिकाणी पुढं आहेत. मात्र या ठिकाणी आता जमीन तर गे या ठिकाणी पीक तर गेलं, मात्र जमीन उरली नाही, पेरावं कुठं, सरकार नेमकं जगायचं कसं, असा सवाल जो आहे तो शेतकरी उपस्थित करतात. काय सांगाल नेमकं काय काय या ठिकाणी तुमचं नुकसान झालेलं आहे, कसं आहे?
आमचा पुरा कापूस गेला आहे, पुरं शेती खंगळून गेलेली आहे. तर ती आमची भरपाई द्यावा. ही सगळं सगळं म्हणजे वीस फूट गेलेलं आहे, सगळं खडका लागलेलं आहे, त्याची भरपाई द्यावं अशी आमची नम्र विनंती सरकारला.
सिंदफणा नदीकाठचे हे शेतकरी आहेत, काय सांगाल, काय नुकसान झालेलं आहे, काय पेरलं होतं, काय सांगाल?
खूप भयानक नुकसान झालंय सर. कापूस लावला होता, कापूस इतका आलता भारी, नंबर एक कापूस आलता. निसर्गाने एवढं नुकसान केलं, एवढं नुकसान केलं की भयानक केलं. त्याचं अंत नाही, सांगायसारखं अंत नाही, एवढं नुकसान केलं. आज आम्ही दहा दहा क्विंटल एकरी घरात कापसा आले असते, दीपावलीला आमचा सण झाला असता. आता सण करायचा कसा? आणि सरकारने दिलेले पाच हजार रुपये अगर आठ हजार रुपये हेक्टरी, त्यात आम्ही रान नीट करायचं का सण करायचा, मुलं शिकवायचे का कर्जाचा हप्ता फेडायचा, करायचं कसं, हे मोठा प्रश्न झाला आहे आमच्या पुढं उभा. आता रान नीट करावं तर काय कसं करायचं? एकरी आठ हजार रुपये पाच हजार रुपये ट्रॅक्टरवाल्याला लागते, करायचं कसं आता, हे मोठा प्रश्न आमच्या पुढं खूप गंभीर उभा आहे. आता एवढं भयानक संकट आलंय की सरकार मायबाप जनतेने आमच्यासाठी कर्जमाफी करावी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे, ही आमची सरकारला नम्र विनंती आहे.
आपण पाहता ह्या ज्या व्यथा आहेत, हा या व्यथा सिंदफणा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या आहेत. काय सांगाल नेमकं तुम्ही काय काय लावलं होतं, काय नुकसान झालं?
सर, मी आहे का एक शेतकरी, कापूस आहे का काहीच राहिलेलं नाही शेतामध्ये, कापूस बिलकुल काय राहिलेलं नाही. मी तुम्हाला आधी पण सांगितलं, दसऱ्याला माझ्या घरात पंचवीस क्विंटल कापूस येत असतो आणि दिवाळीला पन्नास क्विंटल कापूस माझ्या घरामध्ये येत असतो. सर, माझे मुलं शिकतात, इंजिनिअरिंग करतात, मी पुढं फीस भरू कशी, मी जगू कसं?
ह्यो समजत मोठा प्रश्न आहे. आणि सरकार मायबाप आम्हाला देणार काय? अजून जाहीर जाहीर नाही केलं. आणि दिले तरी दहा हजार आणि पाच हजारांनी होणार काय आमचं? काय होणार सर? काहीच होऊ शकत नाही. आम्हाला शेतीमध्ये खर्च जर करायचं म्हणलं तर दोन हजार रुपये एकर नांगरट द्यावं लागते, हजार रुपये एकर मोगडा द्यावा लागतो, त्यानंतर हजार रुपये पाळे द्यावं लागते, त्यानंतर बी, त्यानंतर खत. सर खत खताचे भाव काय? पाच हजार रुपये क्विंटल. अहो आमच्या मालाला भाव नाही पण त्या खताला भाव आहे सर. आमच्या मालाला भाव नाही पण त्या खताला भाव आहे. त्या आमच्या मेडिकलच्या औषधाला भाव नाही पण त्या औषधाला भाव आहे सर. आम्ही इतका खर्च केला, आमच्या अन्न, आमचा आलेला घास सर, आमचा तोंडाला आलेला घास पूर्ण पूर्ण गेला सर. आज सरकार दहा पाच हजार रुपये देऊन आमचं काही होणार नाही. पहिलं एक जीवन होतं की उठलं की लिमकाडी घे, दात ब्रश कर. आता सर ते राहिलेलं नाही. आज जे आहे तर प्रत्येक फॅसिलिटी प्रत्येक घरामध्ये वाढलेले, त्याला उठलं की त्याला कोलगेट लागतं, ब्रश लागतं. आज किती खूप खर्च झाला सर. आमची पक आमची परिस्थिती खूपच बिकट आहे. आम्ही हे तुम्हाला सांगू शकत नाही. आमचे सिनपणाच्या कडचे वावरं, शेतकऱ्याचे पूर्ण वावरं पूर्ण वावरं होऊन गेले सर. या शेतामध्ये कापसामध्ये काय राहिलं नाही, सोयाबीन राहिलं नाही, तूर राहिली नाही, पूर्ण पूर्ण उद्ध्वस्त झालं. सरकारकडे आमची हीच मागणी आहे की सरकारने आमचं कर्ज माफ करावं, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे. आणि हे जे नदीच्या कडीचे वावरं गेलेले आहे सिंदफणाच्या कडीचे सर, ह्यांचा इथं पंचनामा येऊन करावं आणि ह्यांना इतरी मदत द्यावी, फळबागाला इतरी मदत द्यावी सर. आमची ही सरकारकडे विनंती, आमचं कर्जमाफी करावे, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे आणि कुठलाही निकष न लावता ही फडणवीस साहेबाला, देवेंद्र फडणवीस साहेबाला ही एक शेतकऱ्याची विनंती आहे. मी जातीसाठी नाही पण मातीसाठी लढणार माणूस आहे सर. मी एक शेतकरी आहे, मी जातीसाठी नाही पण मातीसाठी लढणार एक शेतकरी आहे सर.